नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी सुंदर असे विठुरायांचे भजन सादर करणार आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्य ही पंढरी आषाढीची वारी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी. धन्य ही पंढरी आषाढीची वारी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी. संसाराची माया सारी विसरून आले, पंढरीच्या ओढीने चालती पाऊले. संसाराची माया सारी विसरून आले, पंढरीच्या ओढीने चालती पाऊले. मुखी हरिपाठ डोई ज्ञानेश्वरी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी. भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी. धन्य ही पंढरी आषाढीची वारी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी. अभंग गवळणी भारुडाचा नाद, टाळ मृदुंग वाजे भजनी आनंद. अभंग गवळणी भारुडाचा नाद, टाळ मृदुंग वाजे भजनी आनंद. दुःख हरपले देवाच्या द्वारी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी. धन्य ही पंढरी आषाढीची वारी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी. भोळ्या भाविकांची वाट ही सुखाची, आस एक मनी भेट होईल संताची. भोळ्या भाविकांची वाट ही सुखाची, आस एक मनी भेट होईल संताची. विनवितो श्याम माथा चरणावरी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी. धन्य ही पंढरी आषाढीची वारी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी. भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी. भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी. धन्यवाद.